की तुम्ही आता थोडं फॅमिलीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. संतती ही संपत्ती आहे जर चांगली निपजली तर, अन्यथा ती विपत्ती ठरते जर ती वाईट निपजली तर. त्यामुळे ही खरं आपलं ॲसेट आहे, ही खरी आपली इस्टेट आहे, हे सर्वांनी कृपया लक्षात ठेवा. मागच्या दोन तीन दिवसात पुण्यातली बातमी वाचली असेल आणि तुमच्या लक्षात आलं असेल की कोटी रुपये जरी असले, कोट्यावधी रुपये बॅलन्स असला तरी मुलं चांगली असणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तिकडेही लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आम्ही एकदा कोर्स घेत होतो आणि कोर्सच्या वेळेला मी विचारलं की तुम्ही कशाने सुखी व्हाल, तर कोण कोण काय सांगायला लागलं, मला गाडी मिळाल्यावर मी सुखी होईल, मला जॉब मिळाल्यावर मी सुखी होईल, जॉबमध्ये माझं प्रमोशन झाल्यावर मी सुखी होईल, अशी उत्तरं येत होती. एक जण म्हणला माझं लग्न झाल्यावर मी सुखी होईल, म्हणजे लग्नाच्या वयात होता, माझं लग्न झाल्यावर सुखी होईल. तर त्यांच्या शेजारी जो बसलेला होता तो झालेला होता, लग्न झालेला. तो म्हणला, त्यांच्याकडे बघितलं त्यांनी चेहऱ्याकडं, म्हणलं ज्यांची झालेत त्यांना विचारा काय परिस्थिती. म्हणजे सांगायचा हेतू काय लक्षात घ्या, सुख नक्की काय आहे. तर सद्गुरूंचा एक सुविचार आहे, सिद्धांत आहे, सुख हे मानण्यात नाही, सुख हे मिळवण्यात नाही, तर सुख हे देण्यात आहे. देण्यात सुख आहे, लक्षात घ्या. आता मानण्यात का नाही? उलट सद्गुरू असं म्हणतायत सुख मानण्यात आहे, ह्या कल्पनेतच सगळ्या दुःखाचं मूळ आहे. त्याचं कारण काय? प्रत्येकाचं मानणं वेगळं आहे, आपल्या आपल्या कल्पनेप्रमाणे प्रत्येकाचं मानणं आहे, बरोबर आहे की नाही? सगळ्यांचं काही सारखं मानणं नाही ना. कोणाला वाटतंय आता निवडणुका झाल्या बघा, सत्तेत सुख आहे, मग त्यासाठी वाटेल ते. काहींना वाटतंय पैशात सुख आहे, मग त्यासाठी वाटेल ते, ॲट एनी कॉस्ट. ही परिस्थिती आहे. म्हणजे काय, कसलीही तमा न बाळगता, कशाचीही पर्वा न करता आपली कल्पना सुखाची करून घेऊन त्याच्या मागे धावणे हे काल्पनिक सुख आहे. सद्गुरूंनी छानपैकी तीन टप्पे पाडले. शरीराची सोय हा एक भाग, त्यासाठी पैसा लागतो. पैसा मिळवायचा आहे का? जरूर मिळवायचा, चांगल्या मार्गाने मिळवायचा आहे आणि चांगल्या मार्गाने खर्च करायचा आहे. आता मला त्या संघटनेकडे बघून आणि त्यांची भाषणं ऐकून आणि त्यांच्याविषयीची चर्चा ऐकून माझी खात्री झाली की ही संघटना जीवनविद्या जगते. कसं ते सांगतो, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं सद्गुरू म्हणतात. रात्री अपरा एरवी आपण एकमेकांना हाय हॅलो म्हणतो, पण रात्री अपरात्री अपरात्री जर पोटात दुखायला लागलं तर डॉक्टर, केमिस्ट असे सगळ्यांचीच देवासारखी आठवण होते. आणि हे सगळं प्रकाश भाऊ गेली कित्येक वर्ष, म्हणजे त्यांनी जे सांगितलं आता, संघटनेसाठी कार्य जास्त आहे आणि कुटुंबासाठी कमी आहे. असं एक कविता आहे बघा, जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. स्वतःसाठी जगणं आणि हम दो हमारे दो सगळ्यालाच कळतं, त्यात काय विशेष नवल नाही. ते प्राण्यांना सुद्धा कळतं, ज्यांना आहार निद्रा भय मैथून एवढंच ज्ञान आहे त्यांना देखील ते कळतं. माणसाला वेगळेपण काय दिले देवाने?
इतर प्राण्यांपेक्षा बुद्धी दिली आहे आणि बुद्धी वापरायचं स्वातंत्र्य दिलं आहे. तुम्हाला थोडं अल्फाबेटिकल भाषेत सांगतो. आपल्या आयुष्याची जी एबीसीडी आहे ना, A is for application, B is for birth, D is for death. B suppose आपल्या कंट्रोलमध्ये नाही, म्हणजे बर्थ आपल्या कंट्रोलमध्ये नाही, जन्म वांगीत व्हावा का सांगलीत व्हावा का न्यूयॉर्कमध्ये व्हावा, ओके, परमेश्वराच्या हातात आहे, सोडूया आपण ते. तेही खरं आपल्या हातात आहे, पण त्याच्या डीपमध्ये मी जात नाही, कारण तो फार स्पिरिच्युअल पार्ट आहे तो. डेथ, मृत्यू कसा यावा आपल्या हातात नाही. दोन मुलं परवा चालत होती रस्त्यानी आणि तो बेभान होऊन चालवत आला गाडीने, त्यांनी ते दोन तरुण, एक मुलगा एक मुलगी, ते मारले. माहीत नाही कसा मृत्यू लिहिलेला आहे, ॲक्सिडेंटनी, आजाराने, कितव्या वर्षी वगैरे वगैरे, माहिती काही माहिती नाही. So B is beyond control, आपल्या कंट्रोलमध्ये नाही. डी पण आपल्या कंट्रोलमध्ये नाही. But C for choice, how to live life. मी माझं आयुष्य कसं जगायचं हे मात्र आपल्या हातात आहे. म्हणून सद्गुरू श्री वामनराव पै म्हणतात, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. नशीब ही गोष्ट जीवन विद्येला मान्य नाही. दहा टक्के गोष्टी फक्त सद्गुरूंनी नशिबात टाकलेत. अपघात, भूकंप, पूर अशा गोष्टी फक्त दहा टक्के. नाईन्टी पर्सेंट जीवन आपलं आपल्या हातात आहे. एक मुलगा एका म्हणजे एक मुलगा आणि त्याची आई, म्हणजे शाळकरी मुलगा आणि त्याची आई असे एका ज्योतिषाकडे गेले होते. ज्योतिषाने त्या मुलाचा हात पाहिला आणि सांगितलं, आवाज येतो ना शेवटपर्यंत, सांगितलं की ह्या मुलाच्या हातावर शिक्षणाची रेषा नाही, त्यामुळे हा पुढे शिकू नाही शकणार आहे. कसा बसा दहावी बारावी होऊन आपलं पोट भरेल. परत निघताना आता मुलगा काय म्हणतात, स्मार्ट मुलगा, त्यांनी विचारलं काकांना, त्या ज्योतिषी काकांना, की तुम्ही म्हणता माझ्या नशिबात शिक्षण नाही, तर ही शिक्षणाची रेषा असते कुठं? मग त्यांनी त्याचा हात घेतला आणि त्याला ती रेषा दाखवली की ह्याच्यात शिक्षण असतं आणि हे असेल तरच शिक्षण होतं. बघा, तर घरी गेल्यावर त्याला वाईट वाटलं, अरे यार आपल्या नशिबातच शिक्षण आहे असं कसं काय? आई झोपल्यावर मध्यरात्री उठून त्यांनी किचनमधली सुरी घेतली आणि जिथं काकांनी ती दाखवली ती ज्योतिषी काकांनी, तिथं रेषा मारली. हात रक्तबंबाळ झाला. त्याच्या रडण्यामुळं आई जागी झाली. तिने काय हळद लावली असेल, मलमपट्टी केली आणि दुसऱ्या दिवशी त्या ज्योतिषी काकांकडे घेऊन गेली आणि ती म्हणली, ह्याला जरा समजावून सांगा, ह्यांनी असा केला उद्योग. तो त्यांनी तिने आईने वर्णन केला. ते म्हणाले, अरे बाळा, आर्टिफिशियल रेषा कामाची नाही, कृत्रिम रेषा काही कामाची नाही, ती ओरिजिनल भगवंताने तुझ्या हातावर द्यायला पाहिजे होती, ती दिलेली नाही. पोरगा माघार घेणारा नव्हताच, शाळेतला असला तरी.
त्यांनी विचारलं, काका उच्च शिक्षण घ्यायला लोक कुठे जातात, एकदम टॉपचं education कुठे होतं? मग त्यांनी दोन युनिव्हर्सिटीची नावं सांगितली, एक केम्ब्रिज आणि दुसरा ऑक्सफर्ड. इथं लोक उच्च शिक्षण घ्यायला जातात म्हटले. मग त्यांनी आईकडे एक नजर टाकली, काकांच्याकडे एक नजर टाकली आणि त्यांना की जी दोन नावं तुम्ही सांगितली आता तिथं तिथं मी शिकायला जाईन, प्रवेश मिळणंच कठीण आहे तुम्ही म्हणता ना, तिथं मी शिकायला जाईल, नवे नवे ते विद्यापीठ मला शिकवायला तिथं बोलवेल, हे मी आता तुम्हाला प्रॉमिस करतो म्हटला. आणि त्यानंतर हा झाला प्रतिज्ञेचा भाग, हा झाला इच्छेचा भाग, हा झाला मनात केलेला संकल्प. आता त्याला जोड कशाची लागते? सद्गुरू म्हणतात प्रयत्नांची. नुसती स्वप्न बघून होईल का? नाही. पण प्रयत्नांची जोड ह्या मुलाने अशी दिली की तो त्या विद्यापीठामध्ये शिकवायलाही गेला आणि फॅकल्टी म्हणून त्या मुलाला तिथे शिकायलाही बोलवलं. आता त्या मुलाचं नाव तुम्हाला सांगतो मी, भारताचे राष्ट्रपती झालेले डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. हिंदीमध्ये एक म्हण आहे, हाथों की रेखाएं भविष्य तय नहीं करती, हाथों की रेखाएं भविष्य तय नहीं करती, क्योंकि जिनके हाथ नहीं होते उनका भी भविष्य होता है. हे लक्षात ठेवायचं आपण. आणि म्हणून नशिबावर हवाला न ठेवता प्रयत्नांची पराकाष्ठा करणं, प्रयत्नांमध्ये सातत्य असणं हे खूप महत्वाचं आहे. आणि आपलं जीवन सुखाचं करायचं असेल तर जनरली आपल्यावर संस्कारच असे केलेले असतात, आपल्यापुरतं बघायचं, हम दो हमारे दो. जॉईंट फॅमिलीमध्ये सुद्धा बघा, वरचं वरचं काढून ठेवायचं, संध्याकाळी आमचे हे आल्यावर मग ती वाटी काढायची, बरोबर ना? काय म्हणतात त्याला, पिसेस बिसेस काय जे असेल, तरी बिरी रसा विसा काय. हे न होता जेव्हा आपण सगळ्यांचा विचार करतो तेव्हा सगळे आपला विचार करतात. त्यांनी संघटनेचा अनेक वर्ष विचार केला, मग दुकानाला आग लागल्यानंतर संघटनेने पण त्यांचा विचार केला. सगळ्यात जास्त गरज असती माणसाला माणसांची, आणि ते कोविडने आपल्याला सगळ्यांना शिकवलंय की माणसांची गरज आहे. भले भले पैसेवाले श्रीमंत लोक सुद्धा ऑक्सिजन मागत होते, तेव्हाही पर्यावरणाचं महत्व कळलं की अरे ऑक्सिजन किती किमतीचा आहे. म्हणजे बघा, मी कधी कधी विचार करतो की सद्गुरू म्हणतात निसर्ग रूपाने परमेश्वरच प्रगट झालाय, तुमच्या माझ्या रूपाने सुद्धा परमेश्वरच प्रगट झालाय, तीच उपाधी आपल्या सगळ्यांची त्यांनी धारण केलेली आहे. मग निसर्गच फक्त असा करतोय की तो फक्त सुख देतोय, तो फक्त आनंद देतोय, माणूसच असा आहे फक्त मला द्या, मला द्या, मला माझं मी आणि माझी फॅमिली, ह्याच्या बाहेर माणसाला पडताच येईना. ही खरी अडचण आहे माणसाची आणि ही सुखातली खरी अडचण आहे, हे लक्षात घ्या. म्हणून सद्गुरू काय म्हणतात, इतरांच्या सुखात आपलं सुख लपलेलं आहे आणि दुसऱ्यांच्या दुःखात आपलं दुःख दडलेलं आहे. जितकं तुम्ही लोकांना सुखी कराल ना तितकं सुख तुमच्यावर अक्षरशः अभिषेक करील सुखाचा, वर्षाव करील सुखाचा, फक्त लोकां सर्वांसाठी. आता आमच्या प्रार्थनेतली मागणी काय बघा, काय वेगळं नाही मागितलेलं, सगळेच देवापुढे जाऊन हेच मागतात. काय?
सुखी ठेव, आनंदात ठेव, समाधानी ठेव, समृद्ध ठेव, जिथं जाईल तिथं मला यश मिळू दे. हे फक्त ह्यात बदल काय केला प्रार्थनेत सद्गुरूंनी? मलाच्या ऐवजी सर्वांना. सर्वात सर्वेश्वर आहे आणि त्या सर्वेश्वराचे आशीर्वाद आपल्याला घ्यायचे आहेत आणि आशीर्वादाने आपण पुढे जातो. आशीर्वाद ही फार मोठी संपत्ती हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यातून आपल्याला पुढे जाता येतं, कारण समाजाचे आपल्यावर उपकार आहेत. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, एक कप चहा करायला किती हात लागतात कोण सांगेल? किती हातांनी एक कप चहा बनतो? आपण काय गप्पा मारतोय छान, काय मी काय फार विशेष तुम्हाला सांगायला, सद्गुरूंचा पोस्टमन म्हणून मी तुमच्या समोर आले, बस सिंपल. जे हा दोन हात लागतात, बरोबर? हा, पन्नासच्या पुढे हात लागतात. अमृततुल्य असेल तर त्यांना वाटलं असेल अजून जरा लोक पाहिजेत तिथं, बरोबर ना? लक्षात घ्या, सद्गुरू सांगतात हजारो हात लागतात तेव्हा समोर एक कप चहा येतो. चहा आसाममध्ये होतो, ऊस महाराष्ट्रात होतो, तोडायला बीड जामखेडवरनं माणसं येतात, लावायला स्थानिक माणसं असतात, साखर कारखान्यात काम करणारे लोक, तुमच्या इथं सोनहिरा आहे ना कारखाना, कारखान्यात काम करणारे लोक वेगळे असतात, कब्बशी बनवणारे लोक वेगळे आहेत, दुधाचा पुरवठा करणारे लोक वेगळे आहेत, साखर पुरवणारे, दूध पुरवणारे, कब्बशी पुरवणारे, गॅस सिलेंडर, पहाटे उठून ग्रामपंचायत किंवा कॉर्पोरेशनचं पाणी सोडणारे, ह्या सगळ्यांची बेरीज मारली तर तुमच्या असं लक्षात येईल हजारो हात लागतात तेव्हा सकाळी एक कप चहा समोर येतो. किती ऋण आहे आपल्यावर समाजाचं, कल्पना करा. सकाळी उठल्यानंतर ब्रशसाठी घेतलेली पेस्ट किंवा टूथब्रश तिथपासून ते रात्री झोपण्याचं बेडशीट तिथपर्यंत एकही गोष्ट आपण बनवत नाही. कुणी कुणीतरी आपल्यासाठी झटतंय. त्यामुळे डॉक्टरांना तर सद्गुरूंनी नेक्स्ट गॉड म्हणलेलं आहे. डॉक्टर हा देवानंतरचा नंबर आहे. शरीर कॉम्प्लिकेटेड आहे सगळं. विज्ञान सांगतंय की अजून आम्हाला तीस टक्केपर्यंत साधारण शरीर समजलंय, इतके कॉम्प्लिकेशन आहेत. पहिले कृतज्ञ राहा, पहिले आभार माना परमेश्वराचे. सकाळी उठल्यानंतर आज सातशे कोटी लोकांची संख्या जगामध्ये, अर्धी पृथ्वी अंधारात आहे असं धरलं तरी साडेतीनशे कोटी लोक झोपतात आणि सगळेच सकाळी उठत नाहीत. पाचचा गजर लावलाय म्हणून माणूस जागा होत नाही. पावणे पाचला कळ आली तर कार्यक्रम संपून जातो, अर्ध टपाल जातं, बरोबर ना? म्हणजे काय तर पहिली देवाची कृपा की देवा तुझ्या कृपेमुळे आज मला सकाळी जाग आली, त्याचे पहिले आभार माना. मगाशी त्यांच्या आईवडिलांचा उल्लेख झाला, आपल्या विजय भाऊंनी केला उल्लेख तो, की त्यांचे ऋण आपल्यावर इतके आहेत. आपण श्रावणबाळाच्या गोष्टी ऐकतो, आपण पुंडलिकाच्या गोष्टी ऐकतो, आपण प्रत्यक्षात काय? आज कुटुंबामध्ये मी पाहतो भावाभावांमध्ये आईवडिलांच्या वाटण्या चाललेल्या असतात.
सहा महिने तिकडं, सहा महिने इकडं, ही परिस्थिती आज. तारीख बघतात कॅलेंडरवर लिहून, आठवडा झाला जास्त तरी अजून आला नाही न्यायला. अरे ज्यांच्यामुळे आपण हे जग बघितलंय, ज्यांच्या ऋणात आपण जन्मोजन्मी राहायला पाहिजे, त्यांचा जर आपण हिशेब करणार असू, त्यांचा जर आपण डायरीत काय किती लागला औषधन, किती किराणा लागला हे लिहिणार असू, काय त्या जिंदगानीत अर्थ आहे का मला सांगा तुम्ही? लोकांसाठी आपण कधी करणार? आई वडिलांच्या विषयी कृतज्ञ असणं ही सुद्धा खूप महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या तुम्ही. पत्नीविषयी आपल्या कृतज्ञ असणं. सकाळी एक कप चहा दिल्याबरोबर thank you म्हणा, बायकोला सुद्धा म्हणा thank you. एक माणूस मला सांगत होता, माझी बायको ना पुरणपोळ्याची आमटी फार भारी करते म्हणला, कटाची आमटी, चार चार वाट्या पितो म्हणला मी. मी म्हणलं कधी असं वाटलं का की तिचं खूप कौतुक करावं, यार आमटी करावी तर तूच, काय म्हणावं त्यांनी, काय उपकार करतोय काय, मी नाही का काम करत बाहेर. अरे बोलायचंय साधं, तिने पहाटेपासून वाटलं घातलं सगळं केलं, नुसतं म्हणायला काय जातंय कौतुक करायला. कौतुक ही उपासना आहे, कौतुक ही भक्ती आहे, लक्षात घ्या. कुटुंबामध्ये पती पत्नी, तुम्ही माझं युट्यूबवर तर लेक्चर ऐकलं असेल, तुम्हाला कल्पना असेल, पती पत्नी हे बेस्ट फ्रेंड आहेत जगातले. पोरं उडून जातात आपापल्या करिअरच्या मागे. आजकाल तर युएस युकेला पण जातात, मग त्यांना स्काईपवर बघावं लागतंय, बरोबर ना, लॅपटॉपवर त्यांना बघावं लागतंय. शेवटपर्यंत कोण साथ देतं मला कल्पना करा एकमेकांना. पत्नी आणि पती बेस्ट फ्रेंड, तेच एकमेकांना साथ देत असतात. पण सगळ्यात कमी सुख कुठे मिळत असेल माझ्या दृष्टीने, पुरुष प्रधान संस्कृतीमुळे सांगतो मी, सर्वात लोक कमीत कमी सुख देत असतात तर आपल्या पत्नीला. त्याला इंग्लिशमध्ये एक शब्द आहे टेकन फॉर ग्रँटेड, गृहीत धरलं, सात फेरे मारले, आता जाती कुठं, आता हलू शकत नाही, आता तिला चॉईसच नाही. कल्पना करा, कौतुक, वाढदिवस लक्षात ठेवा, साधं एक फुल न्या हो, गजरा न्या, एखादी साडी न्या, तुळ तुळजापूरची देवी सुद्धा प्रसन्न होईल घरातली जर प्रसन्न झाली तर. तिला न्या, तिला जास्त आनंद होईल, लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे सांभाळणं, सद्गुरू म्हणतात एकमेकांची मनं जपणं हा खरा जप आहे. तुम्ही रामाचा जप करा, कृष्णाचा करा, ती वेगळी गोष्ट आहे. घरातल्यांनी एकमेकांना जपा. डाळिंबाचे दाणे असतात तसं सगळ्यांनी एकत्र राहा, एकमेकांना सांभाळा. बाहेरचा माणूस काय, आजारी पडल्यावर आता तुम्ही केमिस्ट लोक आहात, तुम्हाला कल्पना आहे, एखादा माणूस भेटायला येतो तेव्हा पार्लेजीचा पुडा घेऊन येतो, पंधरा मिनिटांनी घड्याळ बघतो, निघू का आता, नोंद झाली ना आला म्हणून. ती बिचारी उषा पायथ्याला बसलेली असते शेवटपर्यंत. म्हणून ते नाव काय दिलंय, अर्धांगिनी, सहचारिणी, धर्मपत्नी. मग आपला कर्तव्य धर्म काय आहे, तिला प्रेम देणं आपला कर्तव्य धर्म आहे. तुम्हाला आज एक मंत्र सांगून ठेवतो, तुमचं वय काही असू देत, लग्नाला किती वर्ष झाले असू देत, काही प्रॉब्लेम नाही. आजपासून एक सुरू करा गेल्यावर, प्रकाश भाऊच्या वाढदिवसाचं निमित्त म्हणून त्यांनी पण करावं आणि सर्वांनी करावं. मला एक सांगा, तुम्हाला जर राग आला, बायकांना राग आला ते बिचारे गिळतात, काहीच बोलायची सोय नसते, बरोबर ना. पण तुम्हाला जर राग आला तर तुम्ही व्यक्त करता की नाही राग?
आणि तुम्हाला जर असं विचारलं का बाबा इतकं चिडला होता, मग कळायला नको का, मग सुधारणा कशी होणार? ही भाषा असते, बरोबर आहे. मग राग जसा व्यक्त करता तसं प्रेम देखील व्यक्त करा ना, बरोबर आहे. मग आजपासून काय म्हणायचं रोज गेल्यावर? I love you रोज म्हणा, रतीबच लावा, घाबरू नका. आठ पंधरा दिवस ऑकवर्ड होईल, त्याच्यानंतर ती सवय होईल. एक पोलीस अधिकारी म्हणले ना मला, तुमचं ऐकलं म्हणले, घरी गेल्यावर केला प्रयोग म्हणले. म्हणलं काय झालं? बायकोनी म्हणले थोरल्याला हाक मारली म्हणजे ह्यांना डॉक्टरला दाखव. आता हे असं का घडलं? सवयच नाही ना, सवयच नाही. आणि मला एक सांगा, इथं कोण आहे जरा हात वर करा बरं, नवरा बायकोत कधीच भांडण झालं नाही असं कोण आहे जरा हात वर करा, आपण त्यांचा परत इथं सत्कार करू. असं होत नाही असं. आणि हात वर केला असला तरी ते खोटं आहे. पण मला एक सांगा, जर भा-, भांडण होणार नाही असं कधीच घडणार नाही ना. बट ज्यांना आपण संत म्हणतो, ज्यांना आपण देव देवांचे अवतार समजतो, त्यांच्या कथा ऐकताना सुद्धा त्यांच्या बायका रुसलेल्या आपण पाहिलेल्या आहेत, खरं की नाही? म्हणजे हे घडणार आहे. फक्त काय केलं पाहिजे, भांडण होणार नाही असं मी म्हणत नाही, संसार आहे, भांड्याला भांड लागणार. पण तुमच्या केमिस्टच्याच भाषेत सांगतो, त्याला date of expiry same day असली पाहिजे. पटतंय तुम्हाला? त्या दिवशी संध्याकाळी बेडरूममध्ये जाईपर्यंत भांडण मिटलेलं असलं पाहिजे. अबोला का रे अबोला, का रे दुरावा, नो. कारण तुम्हाला सांगतो, आज प्रकाश भाऊचा वाढदिवस, आज तारीख किती आहे? चोवीस मे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, चोवीस मे दोन हजार चोवीस ही तारीख तुमच्या माझ्या जीवनात पुन्हा आहे का? कधीच नाही. पुढच्या जन्मी सुद्धा नाही, कारण त्यावेळेला दोन हजार चोवीस नाही. Once and life doesn't say once more. मग आजचा दिवस का वाया घालवायचा, का बोलत घालवायचा, का भांडणात घालवायचा, का नाही मिटवून घ्यायचं? आमचे प्रल्हाद दादा छान सांगतात, सद्गुरूंचे सुपुत्र, माफ करा आणि मन साफ करा. आपल्याला माफ करता पण आलं पाहिजे आणि माफी मागता पण आली पाहिजे. किती पुरुष इथं आहेत जरा मला सांगाल का हो? खरंच आपलं चुकलं असलं आणि आपण बायकोवर चिडलो तर थोड्या वेळाने असं म्हणता येईल की सॉरी, चुकलं, माझ्याकडनं जरा जास्तच बोललो, कारण बाहेर जरा गडबड झाली होती आणि तेच डोक्यात घेऊन मी इथं आलो होतो, तर सॉरी असं म्हणायची किती लोकांची तयारी जरा हातवर करा. बघा, साधारण पंधरा हात आहेत. बाकीच्यांचं म्हणणं आहे मग डोक्यावर मिऱ्या वाटल्यावर काय करायचं? रुखवतात ग्राइंडर आलाय, मिक्सर आलाय, असू द्या ना, काय फरक, डोक्यावर कशाला मिऱ्या वाटेल? आणि स्त्रियांना सुद्धा सांगतो, आपला नवरा घरी आल्यानंतर बाहेरच्या कामाचं, मार्केटमधलं जे काही टेन्शन असतं ते जरी तो कॅरी करत घरी आलेला असला तरी तुमच्या स्माईलने, तुमच्या हास्याने त्याचं सगळं टेन्शन संपलं पाहिजे. नवे नवे आता मे महिन्याचे दिवस आहेत ना, तुम्ही जर असा पदर समोर धरला आणि घाम पुसला ना, त्याच्या अख्ख्या दिवसाचा शीन गेला बघा.
हे हे सुख आहे ना, ह्याच्यापेक्षा वेगळं सुख काय असतो, बरोबर आहे की नाही? हसणं. कोविडपासनं विजय भाऊ माणसं हसायची बंद झालेत, हसतच नाहीत लोक आता, इतकी सिरियस वागतात, मला नवल वाटतं. म्हणजे काय की इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, laughter is the best medicine. तुमचे हार्टवाले डॉक्टर सांगतात ना, हसत राहा, आनंदी राहा, हास्य क्लबला जा. हेतू काय त्यातला? मोकळं होतं, सगळे स्नायू मोकळे होतात, हार्ट मोकळं होतंय. मी चांगलं वाक्य वाचलं कार्डिओलॉजिस्टच्या ह्याच्यामध्ये, heart is a machine that works for twenty four hours and so many years, so keep it happy whether it is yours or others. आनंदी ठेवा, स्वतःही आनंदी राहा आणि दुसऱ्यालाही आनंद देत राहा. हे गमक आहे, काय म्हणायचं, सुखी असण्याचं. स्त्रियांना सांगतो, घरी आल्या आल्या पोरांनी दिवसभरात काय काय उद्योग केलेत त्याची यादी लगेच वाचायला सुरुवात करू नका. छान welcome करा, छान स्वागत करा नवऱ्याचं घरात. चहा, कॉफी, पोहे काय पाहिजे असेल ते बनवून द्या. नवे नवे आधीच तयार ठेवा. उपवास दोन कमी करा. पण वाडवडिलांनी सांगितलं ना, पती हा परमेश्वर आहे, पहिलं त्याला सांभाळा, पतीला सांभाळा आणि स्माइलिंग फेस ठेवा. मी सांगतो ना, तुम्ही लोक ब्युटी पार्लरला जाता, कशासाठी जाता, बरोबर ना? तिथं जरा ते सगळं मोकळं करतात ना, काय काय स्टेप्स असतात त्याच्यात आम्हाला डिटेल माहीत नाही, पण त्याच्यासाठीच जाताना मी तर स्पष्ट बऱ्याच वेळेला महिलांच्या समोर बोलताना हे सांगितलेलं आहे की जर तुम्ही सतत हसतमुख असाल तर पार्लरला जायची सुद्धा गरज नाही. ते महिन्याचे दोन चार हजार रुपये वाचतील आपोआपच. काय होतं, महिनाभर नाही हसायचं आणि तिथं जाऊन घासायचं, काय फायदा आहे, बरोबर ना? त्यामुळे हसतमुख असल्यानंतर ह्या गोष्टींचीच तुम्हाला गरज नाही. वृद्ध आईवडिलांना सांभाळताना त्यांना कसा आनंद देता येईल. आजकाल सोशल मीडियावर असल्यामुळे, मोबाईलच्या स्क्रीनवर असल्यामुळे आई वडिलांशी संवाद कमी झालेला आहे मुलांचा. मुलं आई वडील यांचा संवाद कमी झालाय, आजी आजोबांशी संवाद कमी झालेला आहे. त्यामुळे काय होतंय, दुरावा वाढत चाललाय. जरा बघा, सहवासाचं सुख आहे, संवादाचं सुख आहे, एकमेकांना सन्मान देण्याचं सुख आहे, एकमेकांची स्पेस जपण्याचं सुख आहे. हे सगळी सुख आपण सहजगत्या देऊ शकतो, फक्त त्याच्यासाठी थोडासा वेळ काढावा लागतो.